तर मस्त खानदेशी कुरकुरीत शेंगदाण्याची चटणी बघा इथं. नमस्कार, मी Sunita Nannavare आणि Sunita Nannavare या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत शेंगदाण्याची एकदम कुरकुरीत खान्देशी चटणी. तर ही शेंगदाण्याची खान्देशी चटणी बनवण्यासाठी ना इथं मी एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. बघा, हे असे थोडेसे मोठेच शेंगदाणे आहेत, याच्यापेक्षा आहे ना थोडेसे बारीक पण भेटतात, पण असे थोडेसे चटणी बनवण्यासाठी ना असे थोडेसे मोठे शेंगदाणे घ्यायचे. हे ताटलीमध्ये टाकून आहे ना ह्याच्यामध्ये खराब वगैरे शेंगदाणे, एखादा खडा असला तर बघून घ्यायचा, खराब शेंगदाणे असले तर काढून टाकायचे. मी स्वच्छ असे निवडून घेतलेले आहेत शेंगदाणे. आपण शेंगदाणे भाजून घेऊया. कढई छान अशी गरम झालेली आहे, त्याच्यामध्ये टाकूया शेंगदाणे आणि एकदम मीडियम गॅसवरती आहे ना मस्त खरपूस शेंगदाणे भाजून घ्यायचे. लय मोठा पण गॅस केलं ना तर काय होतं, शेंगदाणे भाजतात पण असे कडक होत नाहीत. त्यासाठी काय करायचं, मीडियम गॅसवरतीच असे मस्त शेंगदाणे भाजून घ्यायचे. बघा, असे मीडियम गॅसवरती जर शेंगदाणे भाजले ना, शेंगदाण्याच्या वरची साल आहे ना अशी तडकल्या जाते. बघा बघा हे त्याच्यावरची साल आहे ना अशी मस्त तडकल्या जाते आणि नंतर आहे ना हे शेंगदाणे थंड झाले ना तर साल पण पटकन निघते. बघा, मी तुम्हाला जवळून दाखवते, शेंगदाणे असे मस्त भाजलेले आहेत. गॅस बंद करून टाकूया आता. बघा, हे शेंगदाणे किती असे मस्त भाजलेले आहेत. आता हे काय करायचं आपल्याला, वेगळ्या ताटलीत काढायचेच नाही शेंगदाणे. गॅस तर बंद केलाय मी, ह्या कढईमध्येच आहे ना शेंगदाणे आपण थंड करून घेऊ, म्हणजे शेंगदाणे मस्त असे कुरकुरीत होतील. सात आठ मिनटं झालेत बघा, गॅस बंद केलं तर आपण शेंगदाणे भाजल्यानंतर, आणि तुम्ही बघू शकता किती कुरकुरीत हे शेंगदाणे झालेले आहेत. असे सहज शेंगदाण्याचे साली निघायला पाहिजे. असे मस्त चटणीसाठी आहे ना शेंगदाणे भाजून घ्यायचे. छान असे शेंगदाणे कुरकुरीत झालेले आहेत. आता आपण एका ताटलीमध्ये घेऊन आहे ना त्याच्या साली काढून घेऊया शेंगदाण्याच्या आहेत. आणि कढईमध्ये ठेवल्यामुळे ना, गरम कढईमध्ये ठेवल्यामुळे छान असे कुरकुरीत पण शेंगदाणे झालेले आहेत. आपण ते शेंगदाण्याचे साली काढून घेऊ. बघा, असे साली काढून घ्यायच्या. आणि ना चटणी एकदम कुरकुरीत होण्यासाठी अजून एक स्टेप इथं आपण करणार आहोत, त्यासाठी शेंगदाण्याच्या साली अशा काढून घ्यायच्या. बघा, शेंगदाण्याचे ना साली सर्व अशा काढून घेतलेल्या आहेत आणि शेंगदाणे व्यवस्थित पाखडून आहे ना त्याच्यातल्या साली पण मी काढून टाकल्या. मस्त असं शेंगदाण्याला कलर आलेला आहे. आवाजावरूनच कळत असेल तुम्हाला की किती कुरकुरीत झालेले आहेत हे शेंगदाणे. पण अजून हे कुरकुरीत चटणी करण्यासाठी आपण परत हे गॅसकडे भाजून घेतलेले शेंगदाणे. कढई थोडीशी गरम झालेलीच आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचं आहे एक दोन चमचे तेल टाकू त्याच्यामध्ये आणि मस्त असे परत मीडियम गॅसवरती ना छान असे शेंगदाणे भाजून घेऊया.
असे तेलामध्ये थोडेसे भाजून घेतले ना डबल तर छान मस्त कुरकुरीत चटणी होती बघा. एक मिनिटभर आपण तेलामध्ये एक मिनिटभर आहे ना शेंगदाणे तेलामध्ये परतून घेतलेले आहेत. आणि आता आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचं आहे थोडासा पाव चमचा जिरे. म्हणजे ना शेंगदाण्याबरोबर जिरे पण थोडीशी भाजली जाईल. एकदम आता थोडंसं एक मिनिटभर भाजून घेऊया. आपण गॅस बंद करून टाकू. आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचं आहे ही कश्मीरी लाल मिरची एक चमचा, तिखट पण आहे ही आणि कलर पण छान येतो ह्याने. मिक्स करून घेऊ. तिखट आणि कश्मीरी लाल मिरची दोन्ही मिक्स हे तिखट आहे. थोडंसं तेल पण गरम होतं, गॅस बंद करून टाकलेला आहे आणि छान असं तिखट पण आपलं परतून झालेलं आहे. आता टाकूया चवीपुरतं मीठ. एक पाव चमचा मीठ टाकलेला आहे मी एक वाटी शेंगदाण्यासाठी. मिक्स करून घेऊ. आपण शेंगदाणे काढून घेतले होते ना साली काढण्यासाठी, त्याच ताटलीमध्ये परत हे काढून घ्यायचं सर्व. बघा आवाज कसा येतोय, मस्त छान मस्त कुरकुरीत चटणी होणार आहे. आणि काढून घेतले ना थोडेसे थंड झाले ना मग आपण हे बारीक करून घेऊया. दोन मिनटं आहे ना हे आपण शेंगदाणे थंड करून घेतलेले आहेत. कोरडं मिक्सरचं भांडं घ्यायचं म्हणजे शेंगदाण्याची चटणी आहे ना भरपूर भरपूर दिवस टिकती पण आणि पटकन मऊ पण पडत नाही कोरडं भांडं असलं की. आता हे सर्व आपण ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊया. हे तर मिक्सरच्या भांड्यामध्ये ना शेंगदाणे टाकून घेतलेले आहेत. आता आपण ह्याच्यामध्ये टाकूया दहा बारा इथं मी ना लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत सोलून. एवढा लसूण बास झाला, जास्त पण लसूण नाही टाकायचा, नाही तर नुसता लसणाचा पण वास येतो ना. मग मी मीठ तिखट आणि सर्व आपल्या ह्याच्यामध्ये टाकून झालेलं आहे. आता टाकलेलं आहे लसूण. मीठ पण आपण मगाशीच टाकलं शेंगदाणे परतून घेताना. आता हे आपण बारीक करून घेऊ. तर इथं आपली ना मिक्सरच्या भांड्यामध्ये ना चटणी बारीक करून झालेली आहे. फक्त आहे ना असं थोडंसं बंद चालू बंद चालू करत आहे ना ही चटणी बनवायची आणि लय जास्त बारीक पण करायची नाही. कशी मस्त थोडेसे अख्खे शेंगदाणे राहिले तरी चालतील, पण ही चटणी आहे ना थोडीशी अशी मोठीच ठेवायची. किती मस्त असं चटणी तयार झालेली आहे. आपण ही ताटलीमध्ये काढून घेऊया.
अशी थोड तर छान मस्त कुरकुरीत खान्देशी शेंगदाण्याची चटणी तर आपण बनवून घेतलेली आहे. ही चटणी आहे ना अशी एखाद्या काचेच्या बरणीत वगैरे आपले कॉफीचे वगैरे असे छोटे छोटे बरण्या रिकाम्या झालेले असतात ना, छान मस्त स्वच्छ धुवून त्याच्यामध्येच मी चटणी भरून ठेवणार आहे. एक दोन महिने तरी आहे ना चटणी खूप छान टिकते बघा ही. अशी हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवली ना एखाद्या छोट्याशा झाकण लावून की मस्त कुरकुरीत चटणी लई दिवस टिकते. मस्त झाकण लावून बरणीमध्ये चटणी ठेवली ना तर दोन महिने चटणी खराब होणार नाही. घाई गडबडीत आपल्याला बाहेर वगैरे जायला पटकन भाकरीवरती घेता येते. तर ही मस्त अशी कुरकुरीत शेंगदाण्याची चटणी मी तुम्हाला बनवून दाखवलेली आहे. तर ही चटणी बनवलेली रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा आणि Sunita Nannavare चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूयात पुढच्या रेसिपीला.